नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रम्या पूर्ण रूमभर पसारा करते, कारण तिला ते लेटर पाहिजे असतं. तेवढ्यात तिथे वसू येते आणि तिला समजावते, आपण आता कितीही प्रयत्न केले ना तरी ते लेटर सापडणार नाही, कारण जर ते सापडलं तर मग आपण खऱ्या ठरू ना, त्यामुळे ते सापडणारच नाही. त्याला काय पाय थोडी फुटले आहे, नक्कीच कोणीतरी ते गायब केलेलं आहे, असं म्हणून ती तिला समजावते. तर तेव्हा आता यातून बाहेर ये असं म्हणताच आता रम्या चिडते आणि ती म्हणते, म्हणजे म्हणजे मी हे सगळं विसरून जाऊ? अगं त्या मामाकडे बघ, त्यांनी त्याच्या मुलावर विश्वास ठेवून जाऊन त्या मुलीशी लग्न पण जुळवून आला आणि एक तू आहे, तू तुझ्या मुलीसाठी काय केलं आहे गं, सांग मला काय केलं आहे तू, असं म्हणून ती जोरातच ओरडून वसुंधराला प्रश्न विचारते. आता मात्र वसुंधराकडे काही उत्तर नसतं, कारण आता वसुंधराला काय बोलावं हेच कळत नसतं. इकडे मात्र आता रम्या खूपच रागात असते आणि आपल्या आईने आपल्यासाठी काहीच केलं नाही असं तिच्या मनामध्ये चालू असतं. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र काव्या जीवाला फोन करून सांगते की जीवा, तू तुझ्या दादाला मंदिरामध्ये घेऊन ये, मी पण माझ्या ताईला घेऊन येते. आणि त्यानंतर मात्र त्यांचा प्लॅन ठरतो आणि दोघेही आपल्या बहीण आणि भावाला तयार करतात. इकडे मात्र जीवा म्हणतो, दादा छान असं जॅकेट वगैरे घाल ना, याच्यावर तुला छान दिसेल. त्यानंतर आता पार्थने जी ओढणी नंदिनीला दिलेली असते ती मात्र आता काव्याला आवडते आणि ती विचारते, मी घेऊ का, मला छान दिसते आहे. तर नंदिनी हो देते. त्यानंतर मात्र आता जीवाच्या जॅकेटकडं पार्थचं लक्ष जातं आणि तो म्हणतो, हे बघ, आजपर्यंत मी तुझ्याकडे काहीच नाही मागितलं, तर मी हे घालू का? तर आता जीवाचा पण नाईलाज होतो आणि तो म्हणतो, हो दादा घाल तू, तुला चांगलं दिसतं आहे. त्यानंतर ते चौघेही जण मंदिरामध्ये भेटतात आणि एकमेकांशी जेव्हा बोलत असतात तेव्हा तिथे रम्या येते आणि स्वतःहूनच जाऊन आता नंदिनीला विचारते, तू नंदिनी आहेस ना? तर त्यावर ती होकार देते आणि ती तिची स्वतःच ओळख करून देते. त्यानंतर ती नंदिनीला म्हणते, तुला भेटून मला खूपच आनंद झाला. आणि आता दोघीही जणी शेकहँड करतात, परंतु त्यांचं हे वागणं आता पार्थला खटकतं आणि नक्कीच रम्या काहीतरी गोंधळ घालणार हे त्याच्या मनात असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.